केसरकर कहते हैं कि अच्छा हुआ कि अगर कुछ बहुत अच्छा होना था, इसीलिए शायद ये पुतला गिर गया.
उनको उनको जूते से मारना चाहिए, लोग मारेंगे. अगर उनको लगता है, त्या माणसाला वाटत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला हे बरं झालं, त्यातून काही चांगलं घडेल. बरं काही अफजलखानाची औलाद आहे, मिंध्यांनी पोसलेली. ही अफजलखानाची औलाद आहे, मिंध्यांनी पोसलेली. ही अशी माणसं आहेत जी या मिंध्यांच्या मंत्रिमंडळात आहेत. बरं झालं, आम्ही तर म्हणतो बरं झालं ही घाण आमच्याकडून गेली. या सडक्या विचाराची माणसं, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडलाय बरं झालं, कसं काय यांच्या तोंडातून हे शब्द निघू शकतात की पुतळा पडला हे बरं झालं, हा शुभशकून आहे, यातून चांगलं घडेल. किती घाणेरड्या मनोवृत्तीचे लोक या देवेंद्र फडणवीसांनी निर्माण केले. हे देवेंद्र फडणवीसांचंच पाप आहे. हे का शिवाजी महाराजांचे एवढे शत्रू झालेत मला कळत नाही. हे मिंधे आणि त्यांची जी टोळी पोसण्याचं काम हे फडणवीसांनी केलं, हे नरेंद्र मोदींनी केलं आणि या सगळ्यांनी मिळून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाडला पैसे खाण्यासाठी. हा आरोप नाही, सत्य आहे.
सर,
महाविकास आघाडीची बैठक
केसरकर कहते हैं कि अच्छा हुआ कि अगर कुछ बहुत अच्छा होना था, इसीलिए शायद ये पुतला गिर गया.
उनको उनको जूते से मारना चाहिए, लोग मारेंगे. अगर उनको लगता है, त्या माणसाला वाटत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला हे बरं झालं, त्यातून काही चांगलं घडेल. बरं काही अफजलखानाची औलाद आहे, मिंध्यांनी पोसलेली. ही अफजलखानाची औलाद आहे, मिंध्यांनी पोसलेली. ही अशी माणसं आहेत जी या मिंध्यांच्या मंत्रिमंडळात आहेत. बरं झालं, आम्ही तर म्हणतो बरं झालं ही घाण आमच्याकडून गेली. या सडक्या विचाराची माणसं, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडलाय बरं झालं, कसं काय यांच्या तोंडातून हे शब्द निघू शकतात की पुतळा पडला हे बरं झालं, हा शुभशकून आहे, यातून चांगलं घडेल. किती घाणेरड्या मनोवृत्तीचे लोक या देवेंद्र फडणवीसांनी निर्माण केले. हे देवेंद्र फडणवीसांचंच पाप आहे. हे का शिवाजी महाराजांचे एवढे शत्रू झालेत मला कळत नाही. हे मिंधे आणि त्यांची जी टोळी पोसण्याचं काम हे फडणवीसांनी केलं, हे नरेंद्र मोदींनी केलं आणि या सगळ्यांनी मिळून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाडला पैसे खाण्यासाठी. हा आरोप नाही, सत्य आहे.
महाविकास आघाडीची बैठक.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.